तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ एकदम फुल फायनल कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण SP creation यांच्यावरती केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओला अजून देखील लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ जी आहे ती एडिटिंग करायला आपण शिकवतो आणि ते पण मोबाईलमधून आणि ते पण मराठीमधून. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून देऊया.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर इथं आपलं सुपर VPN open करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक ॲड येऊन जायचं, स्किप करून घ्यायची आहे. ॲड स्किप करून घेतल्याच्यानंतर इथे कंटिन्यूचा ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्हाला इथे कंटिन्यू म्हणजे कनेक्टिंगचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. कनेक्टिंग आपलं VPN जे आहे ते कनेक्टिंग होऊन जाईल. तर इथं सक्सेसफुल झालेलं आहे आपलं. त्यानंतर डायरेक्ट बॅक यायचं आहे तुम्हाला. capcut ॲपमध्ये यायचं आहे. इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथं फोटोजमध्ये जायचं आहे. SP1चा फोटो जो आहे मी तुम्ही मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे किंवा तुमचा जो फोटो आहे तुम्ही इथं वापरू घेऊ शकता. तिथं फोटो मित्रांनो मी ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर ॲड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं फाईलमध्ये जायचं आहे. मी मित्रांनो तुम्हाला जो फाईल दिलेली आहे म्हणजे व्हिडिओ जो दिलेला आहे तिथून ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या फोटोवरती क्लिक करून फोटो थोडासा अशा वेळी मोठा करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, म्हणजे सॉन्गवरती दाबून धरून थोडंसं सॉन्ग अशा वेळी पुढे ढकलून घ्यायचं आहे. मी आपलं सॉन्ग जे आहे ते पुढे जाऊन जाईल. लास्टला यायचं आहे, सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. परत फोटोवरती क्लिक करून तो स्क्रिप्ट करून घ्यायचा आहे. मी फोटो एक्स्ट्रा जो पार्ट आहे इथून डिलीट करून घ्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला मित्रांनो थोडंसं इथं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर 3 सेकंदाच्या जरासं पुढे यायचं आहे. मी 3.75 सेकंदाचा यायचं आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे फोटो आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला 7 सेकंदाजवळ जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला थोडंसं परत पुढे जायचं आहे. परत फोटोवरती क्लिक करून स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर 10 सेकंदाजवळ मित्रांनो हा जो फोटो आहे इथं क्रिप्ट न करता याच्यामध्ये आपण इफेक्ट ॲड करणार आहे, त्यासाठी 2 जागीच फक्त फोटो आपण जो आहे इथून क्रिप्ट करून घेतलेला आहे. 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्याच्यानंतर इथं कॉम्बोमध्ये जाऊन इथून 1 नंबरचा जो इफेक्ट आहे मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला मित्रांनो हा जो इफेक्ट तुम्ही ॲड करणार असाल तर चालेल, किंवा मी मित्रांनो SP 1चा आपला जसा व्हिडिओ केलेला आहे त्याबद्दल मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. स्क्रिप्ट 1 हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इनमध्ये 1 नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ही जी मित्रांनो स्पीड जी आहे 1.5 सेकंदाची करून घ्यायची आहे. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. जसा मित्रांनो आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे बरोबर. तिथं आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. इथून इथे इफेक्ट्समध्ये यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे आणि आल्याच्यानंतर इथं 1 नंबरला ट्रेंडिंगचा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. मित्रांनो अशा वेळी आपला इफेक्ट जो आहे तो दिसून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला इथे बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कोणताही एक इफेक्ट मित्रांनो अशा वेळी देऊन घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे परत. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. पुढचा व्हिडिओ मित्रांनो अशा वेळी ॲड करून हिची पण जी स्पीड आहे इथं मित्रांनो आपण 1.5 सेकंद किंवा 1 सेकंद जरी ठेवली तरी चालेल. तर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर परत इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मित्रांनो इफेक्ट तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. तर सॉरी आपण इथं बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून 2 नंबरचा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचे आहे. ह्याची पण मित्रांनो स्पीड जी आहे ती अशापैकी होऊन जाईल आणि हा जो इफेक्ट आहे आपण थोडासा अशापैकी वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, परत मित्रांनो तुम्हाला थोडंसं पाठीमागे यायचं आहे, जिथं आपला इफेक्ट चालू होतो म्हणजे जिथं फोटो चालू होतो डायरेक्ट तिथं यायचं आहे. इथे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि थोडंसं आपण खाली जायचं आहे आणि हा फ्लॅश मित्रांनो इफेक्ट जो आहे तो ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. ही जी लेअर आहे ती मित्रांनो 11 सेकंदापर्यंत अशा वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला सिम्पली इथं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर जसं तुम्ही खाली याल तर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा इफेक्ट नाही तर हा इफेक्ट मित्रांनो जो आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे पण लास्टपर्यंत असा वेळ सरकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर परत जिथं आपला इफेक्ट संपतो तिथे यायचं आहे. इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे, थोडंसं खाली यायचं आहे. परत मित्रांनो हा जो इफेक्ट आहे ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. म्हणजे मित्रांनो आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. तर दिसत नाही मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं हा जो इफेक्ट आपला इथं कमी करून घ्यायचा आहे थोडासा, म्हणजे जिथं आपला फोटो व्यवस्थित येईल आणि तिथं दिसून जाईल इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे, इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला जिथं पाहिजे आहे त्या तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. तर मी सेंटरला सेट करून घेतलेला आहे आणि ही जी लेअर आहे तिथून पूर्ण पूर्ण व्हिडिओ त्या अशापैकी आपण वाढवून घ्यायची आहे. बघू शकता मी इथून पूर्ण व्हिडिओ तिची आहे आपली लेअर वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर वरती 1080 पिक्सल म्हणजे 1080 पिक्सलमध्ये दिसत आहे, त्यावरती क्लिक केलं जसं तुम्ही करशील तिथे फ्रेम रेट, त्यानंतर रेझोल्युशन आणि मित्रांनो हा जो MBPS हा जो मित्रांनो रेट आहे इथून तुम्ही तुमच्यानुसार सेट करू शकता. तर मी मित्रांनो माझा मोबाईल 5G असल्यामुळे मी 4K किंवा मला 2K हे बाकी मित्रांनो जे आपले पिक्सल आहे ती मला सर्व मित्रांनो सपोर्ट होतात, यासाठी मी इथून 4K video करून घेतो, 4K आणि 2K. इथून 30 फ्रेम रेट आहे, तुम्ही 60 ठेवली तरी चालेल. आणि तुमच्या क्वालिटी जी आहे इथून हाय किंवा लो किंवा मीडियम तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ जो आहे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्याच्यानंतर VPN बंद करा अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून देखील जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.